आज महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष पदाच्या प्रचाराला अधिकृत सुरुवात झाली असून या प्रचार दौऱ्याला मोठ्या उत्साहात प्रतिसाद मिळत आहे. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पवार मनिषा रविंद्र यांच्या नेतृत्वाखाली आज पहिला प्रचार दौरा काढण्यात आला. या दौऱ्यात महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांनीही या प्रचार दौऱ्याला उपस्थिती दर्शवून उमेदवाराच्या प्रचाराला पाठिंबा दिला. प्रचारादरम्यान नागरिकांशी थेट संवाद साधत विकासासाठी परिवर्तन असा संदेश देण्यात आला. महाविकास आघाडीच्या वतीने शहराच्या विकासासाठी विविध योजना मांडण्यात आल्या. कार्यकर्त्यांमध्ये चांगला उत्साह पाहायला मिळाला असून येत्या दिवसात प्रचार अधिक वेगात होणार असल्याची माहिती देण्यात आली. अनवार अली की रिपोर्ट.
या रावेरच्या जनतेकडून निश्चितपणे आमच्या या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना असाच आशीर्वाद मिळेल आणि ही जी दमनकारी जी राज्य चाललेलं आहे, अधिकारी राज्य चाललं, हे मोडून काढण्यासाठी महाविकास आघाडीची ही फळी जी आहे हे निश्चितपणे रावेर शहराचा चेहरा बदलवण्यासाठी कार्यवाही करेल आणि कृतीशील राहील आणि निवडून आल्यानंतर देखील लोकांची सातत्याने सेवा करत राहील, अशा प्रकारची मी खात्री व्यक्त करतो. मी रावेरच्या जनतेला हे आवाहन करतो की त्यांनी सगळ्यांनी महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना बहुमताने निवडून द्यावं. पंजा, मशाल आणि तुतारी या तीन चिन्हांवरती शिक्का मारून त्यांनी या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना यशस्वी करावं असं मी त्यांना नम्र आवाहन करतो. धन्यवाद.
कालच्या दिवशी आमची महाविकास आघाडीची बैठक होऊन जी महाविकास आघाडीच्या मीटिंगमध्ये सर्वानुमते माझी मिसेस, माझी धर्मपत्नी सौ मनिषा रविंद्र पवार हिची निवड करून महाविकास आघाडीने आम्हाला उमेदवारी दिली. त्या उमेदवारीच्या निमित्ताने मी प्रथमतः आमच्या पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, आमचे उपनेते माननीय गुलाबरावजी वाघ, जिल्हा प्रमुख माननीय योगीराजजी पाटील, काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी पक्षाचे सर्व पदाधिकारी यांचे सर्वांचे मी आभार मानेल की त्यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमच्यावर जो विश्वास दाखवलेला आहे, एक चांगलं नेतृत्व आमच्यात नेतृत्व गुण बघून आमच्यावर जो विश्वास दाखवलेला आहे त्याचा आम्ही चीज करून आमच्या महाविकास आघाडीला दाखवू, एवढंच मी सांगेल. नक्कीच मी त्यांचं आज आभार मानतो. रावेर शहर जर लक्षात घेतलं तर रावेर शहराची दुर्दशा झालेला प्रत्येक नागरिक आज बघतोय. त्या दुर्दशेतून आपल्याला बघायचं आहे आणि त्या दुर्दशेतून आपल्याला ह्या रावेरला बाहेर काढायचं आहे. नक्कीच रावेरचा विकास हा कसा करायचा, काय करायचा, त्याचा संपूर्णपणे रोडमॅप आमच्या ऑन पेपर लिहून ठेवलेला आहे. फक्त रावेरकरांनी विकासाला साथ देण्याच्या निमित्ताने आज 2 तारखेला जे आपल्या हातून मतदान होणार आहे, फक्त फक्त आणि फक्त विकास, जात धर्म पंथ या गोतावळ्यामध्ये न अडकता, पैसा या गोतावळ्यामध्ये न अडकता, फक्त जर रावेरकरांना विकास हवा असेल तर नक्कीच ते मला आशीर्वाद देतील अशी मी आशा बाळगतोय. मी सर्व मतदारांना एवढंच आवाहन करेल की मित्र हो, पक्ष, जात, धर्म, पंथ या गोष्टी गौण असून आपल्याला जीवन जगत असताना ज्या मूलभूत गरजा आहे, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत आपल्याला विकास साध्य करायचा आहे. आणि फालतू प्रश्नांमध्ये न अडकता की मला इथे मान दिला नाही, मला माझं नाव टाकलं नाही, माझे हे, फक्त आणि फक्त मी विकासाचा मुद्दा घेऊन पुढे येणार आहे. आणि येत्या 6 महिन्यात रावेरकरांनी जर का संधी दिली तर येत्या 6 महिन्यात तुम्हाला सर्व रावेरकरांना आश्वासित करतो की तुम्हाला रावेरचा बदल झालेला नक्कीच दिसेल.